नमस्कार, केडी मुळे पुसेगावमध्ये स्वागत आहे. आज खूप छान असं कलेक्शन आणलेलं आहे आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये मी वेअर केलेली साडी आहे. ती मल कॉटनमध्ये आहे किंवा मलाई कॉटन असं सुद्धा म्हणलं जातं. बघा, खूप छान आणि इझी, खूप फास्टमध्ये नेस, अगदी पाचच मिनिटात नेसता येण्यासारखी अशी मल कॉटनमध्ये हटके काहीतरी आहे. तर त्यातले नक्की कलर्स बघा, कलर पण आहेत आणि हा व्हाईट तर बघा किती सुंदर आहे. चेक्स त्याला पॅटर्न आहे, असं तुम्ही पॅटर्न कुठे सुद्धा बघितलेलं नसेल. जे ऑनलाईन मिळणार आहे त्याच्यापेक्षाही स्वस्त तुम्हाला आहे. त्यातले तुम्हाला कलर दाखवते बघा, मी वेअर केलेला त्यातला सेम, पण त्याला ग्रीन कॉम्बिनेशन असला असलेलं असं खूप सुंदर असं कलेक्शन आहे. अगदी ऑफिस वेअर, होम वेअर किंवा एखाद्या छोट्या फंक्शन किंवा टीचर्स लोक ह्यांना सुद्धा व्हाईट लागतात, तर असा हा लुक नेसून जायला काहीच हरकत नाही. दुसरा आहे खूप मस्त असा नेक्स्ट कलेक्शन बघा, खूप छान असं आहे. नेक्स्ट वन आहे वाव, ही तर बघा हा पोस्टर पीसच दाखवते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. हा पोस्टर पीस सेम तुम्हाला पीस मिळणार आहे. त्याला छान अशी ब बर्ड्स आहेत, म्हणजे पक्षी आहेत खूप छान. तर ज्यांनी आपल्याला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि ह्याचा दर मी तुम्हाला मेन्शन करते. ह्याचा बघा व्हाईट मध्ये खूप छान कॉम्बिनेशन असणारा असा हा पीस आहे. तुम्हाला पोस्टर पण दाखवते त्याचा. नेक्स्ट आहे छान असा गुलाबी कलर आहे विथ ब्लॅक कॉम्बिनेशन. आणि ज्यांना आवडतंय त्यांनी आम्हाला नक्की आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती त्याचा स्क्रीनशॉट पाठवा. तुम्हाला ती साडी ओपन करून त्याचा ब्लाऊज पीस वगैरे सर्व दाखवता येईल, त्यामुळे नक्की आम्हाला सांगा. बघा डिझाईन वेगळी आहे, सेम गुलाबी विथ ब्लॅक कॉम्बिनेशन. वाव, हा तर बघा मैत्रिणीनो किती सुंदर आहे ना पीस, अतिशय मस्त असा अमसुली कलर आहे. मला तर फारच आवडलाय. तुम्हाला ह्यातला नक्की कोणता आवडलाय हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि शेअर करायला नक्की विसरू नका. Wow, bottle green with yellow combination खूपच सुंदर आहे बघा. डिझाईन तर वेगळ्याच आहेत, हटके आहेत, सगळ्यांनाच आवडतो बघा. आता संक्रांतीसाठी सुद्धा तुम्ही ब्लॅक ची मागणी होती तर तुम्ही ह्याच्यामध्ये सुद्धा ब्लॅक घेऊ शकता.
परत एकदा खास व्हाईट कॉम्बिनेशन बघा, खूप छान आहे, व्हाईट विथ ब्लॅक. तर नक्की आम्हाला सांगा आणि शॉपला व्हिजिट करू शकता किंवा तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन असं दोन्ही तुम्हाला अवेलेबल आहे. Thank you.